मी बालाजीरावांचं भाषण ऐकत होतो. सगळ्यात जास्त शिंदे साहेबांबरोबर मंत्र्यांपेक्षा आणि आमदारांपेक्षा राहणारा कोणी माणूस असेल तो तुमचा बालाजी आहे. साडेतीन हजार कोटी घेऊन घेतले, नाव बालाजी. बालाजी देत राहतो, श्रीमंताचा देव आहे. पण बालाजी एवढा कलाकार आहे की रडून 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 साडेतीन हजार कोटी घेतले. मला आत्ता लक्षात आलं, मंत्री अजून मला बावीसशे कोटी भेटले आणि तू साडेतीन हजार कोटी घेतले तरी म्हणतो आशीर्वाद ठेवा साहेब, आशीर्वाद ठेवा साहेब. आता आणखी कोणता आशीर्वाद पाहिजे? अरे आमचे शिंदे साहेब म्हणजे देव माणूस आहे. जो पानी से नहाते हैं वो सिर्फ लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, ये तो पसीने से नहाते हैं इसलिए इतिहास बदलते हैं. या माणसानं शिवसेना वाचवली, या माणसानं भगवा वाचवला, या माणसानं शिवसेना प्रमुखांचे विचार वाचवले कि तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. अशा पद्धतीनं काम करणारा हा आमचा नेता. या नांदेडचा इतिहास बदललाय. या नांदेडमध्ये पंच्याण्णव पासून हदगावचे आमदार आमचे देशमुख साहेब आम्ही बरोबर काम केलंय. या नांदेडमध्ये शिवसेना पहिलेपासनं वाढवण्याचं काम हेमंतराव तुम्ही तुमच्या सगळ्या टीमनं केलं. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे शिवसेना. या नावानं हे वादळ या नांदेड शहरामध्ये उभं राहिलं. रोहिदास चव्हाण या भागाचे आमदार होते, ते आमचे मित्र होते, त्यांच्याबरोबर मीही आमदार होतो. आणि आज मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की आज तीन तीन आमदार आणि या जिल्ह्यामध्ये छप्पर फाडके नऊचे नऊ आमदार महायुतीचे निवडून दिल्याबद्दल नांदेड वासियाचे आभार मानण्यासाठी शिंदे साहेब आले आहे. मी सुद्धा पंचवीस वर्षापासून आमदार आहे, पण सरकार आल्यानंतर कोई सरकारचा प्रतिनिधी एखाद्या मतदारसंघामध्ये, एखाद्या जिल्ह्यामध्ये नव्हे नव्हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आभार घ्यायला, आभार मानायला जातो तो एकमेव व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे एकनाथ रावजी संभाजी रावजी शिंदे साहेब. आणि आज त्यांना बदनाम करण्याकरता काही चिंबुंडे बोलतात, काही सडलेले आंबे बोलतात आणि बदनामी करण्याचं काम करतात.
म्हणले शिवसेना चोरली, शिवसेनेचं धनुष्यबाण चोरलं, चिन्ह चोरलं. अरे ज्यांनी शिवसेना संपवली त्या लोकांची शिवसेना संपवण्याची जी चाललेली चाल होती ती चाल आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ओळखली आणि शिवसेना प्रमुखांचे विचार जिवंत ठेवण्याकरता सुरत मार्गे आम्ही गुवाहाटी गेलो. त्याच्यावरही टीका झाली, काय झाडी काय डोंगर, या बाबतीमध्ये आमच्यावर पाहिजे त्या प्रमाणामध्ये अपमान करण्यात आले. मी बरेच मुख्यमंत्री पाहिले, शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री माझ्या आयुष्यामध्ये मला बघायला मिळाला नाही. तेच कपडे, तेच बूट, तीच दाढी, तोच चष्मा आणि तेच वागणं. गर्व नाही, विना गर्वाचा माणूस कधी मुख्यमंत्री पदाचा बडे जाव नाही. छोटा मुलगा भेटला बोलणार, महिला भेटली बोलणार. दिघे साहेबांच्या आशीर्वादानं या माणसानं ज्याप्रमाणे ठाण्यावर वर्चस्व प्राप्त केलं, अडीच वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये अशा काही योजना आल्या त्यावेळच्या महायुतीच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार अशा योजना आल्या की अंडर करंट लागलं. माझ्या लाडक्या बहिणींनी चारी मुंड्या छीत करून दोनशे सदोतीस आमदार निवडून देण्याचं रेकॉर्ड ब्रेक, सत्तर वर्षामधलं रेकॉर्ड ब्रेक केलं. लाख कोशिश करो तुम्हें तुम उनको बदनाम करने की, तुम उनका नाम ना मिटा पाओगे, क्योंकि लोग उनका नाम कागज पे नहीं दिल पे लिखते हैं, दिल पे लिखते हैं, असा आमचा नेता आहे. त्यामुळे आज मी माझ्या नांदेडवासियांना खूप खूप आभार मानणार आहे की या ठिकाणी शिवसेनेचे तीन आमदार आणि महायुतीचे नऊशे नऊ आमदार. तुमच्या जिल्ह्यामध्ये ही जादू झाली नाही हेमंतराव, ही आमच्या जिल्ह्यात सुद्धा झाली. शिवसेनेचे पाच, भाजपाचे पाच आणि अजित पवार गटाचे एक, असे अकराचे अकरा आमदार हे जळगाव जिल्ह्यामध्ये आमचे निवडून आले. अकराचे अकरा, मागच्या वेळेसही अकरा, या वेळेसही अकरा. त्यामुळे शिंदे साहेबांनी अडीच वर्ष सांगायला मला अभिमान वाटतो, मी तीन वेळेस मंत्री आहे. एका मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्यामध्ये किती वेळेस यावं? माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये हा माणूस अडीच वर्षामध्ये वीस वेळेस आला, वीस वेळेस.
एका जिल्ह्यामध्ये अडीच वर्षामध्ये वीस वेळेस येणारा जर कोणी मुख्यमंत्री असेल तर त्यांचं नाव एकनाथरावजी शिंदे साहेब आहे. योजना किती राबवाव्या? मुलींचे शिक्षण मोफत, एस टी मध्ये महिलांना अर्ध तिकीट, माझी लाडकी बहीण महिला सक्षमीकरणाकरता बचत गटांकरता पाठबळ, पुरुषांकरता योजना राबवली, माझ्या लाडक्या भावांकरता योजना राबवली. एवढं करत असताना ऐंशी जागा लढलो, ऐंशी ऐंशी फक्त ऐंशी. अजित दादा नसते तो हमारे भी सौ एम एल रहते थे. हे मागून एंट्री झाली म्हणून प्रॉब्लेम झाला, शेवटी वरची ऍडजस्टमेंट आहे. पण आमच्या बाळासाहेबांनी असं केलं ना, असं इधर हात लगा दिया तो काम बच गया. ऐंशी जागा लढून आमचे साठ आमदार निवडून आले, सात खासदार निवडून आले. लोक सांगायचे आता शिंदे साहेब फुटले आहे, पुन्हा लोक निवडून येत नाही, हा शिवसेनेचा इतिहास आहे. अरे आम्ही शिवसेनेमधून फुटले नाही, मातोश्रीचा तो संजय राऊत तो माझा माल आहे तो फुटला, त्यांनी शिवसेना फोडली, त्यांनी बाळासाहेबांचे स्वप्न भंग केले. अरे आम्ही आमच्या आयुष्य पूर्ण शिवसेनेकरता घातलं, पस्तीस पस्तीस वर्ष शिवसेनेकरता आम्ही हर हर महादेवच्या घोषणा देत शिवसेना वाढवली, अंगावर केसेस घेतल्या, तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे एकशे एकावन्न, एकशे सात प्लेन चॅप्टर. ह्या राऊतांच्या अंगावर एकही केस नाही. शिवसेना प्रमुखांचा आदेश यावा आणि शिवसैनिकांनी आपली मुंडी द्यावी असे आम्ही कार्यकर्ते होतो म्हणून ही शिवसेना वाढली. ती शिवसेना जर कोणी वाचवली असेल तर ती शिंदे साहेबांनी वाचवली आहे. अरे मुंबई नगरी में बैठे हैं हिंदुओं के राजा, अपनी हिफाजत करनी है तो शिवसेना में आजा. इसीलिए तो दौड़ रहा है छत्रपति का घोड़ा, पापी लोगों का हमने कमर तोड़ा. त्यामुळे माझ्या तमाम नांदेडवासी शिवसैनिक बांधवांना माझी विनंती आहे, आमदार साहेबांना, माजी आमदार खा साहेबांना विनंती आहे, आता तुमच्या निवडणुका संपल्या, ज्यांनी तुमच्याकरता आता काम केलंय त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आता तुमची सगळ्यांची आहे. त्यामुळे आज माझ्या नांदेडवासियांना सांगणार आहे, जेवढ्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या मागण्यांवर साहेबांचे सहकार्य राहणारच आहे. आणि मला खात्री आहे की नांदेड हा शिवसेनेचा पूर्वीचा बालेकिल्ला होता. हेमंतराव, तुमचं खूप कष्ट आहे, त्या कष्टाला फळ मिळालंय. आता तुम्ही चार आमदार आहेत, चार लाख काय करता माहित आहे? काय करता चार लोक?
तुम्ही चार खांदे व्हा. शिंदे साहेब आगे आहेत आणि मी मागून चिल्लर टाकणार आहे. राम बोलो भाई राम, बजा दिया काम. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. शिंदे साहेबांचे आशीर्वाद सर्वसाधारण माणसापासून तर आमदार खासदारापर्यंत राहणार आहेत. या निवडणुका आपण कशा लढलो तुम्हाला सगळं माहीत आहे. त्यामुळे आमचा माणूस देणारा आहे, घेणारा नाही आहे. बता दिया सबको. चांगले चांगले गेले.